हे बघा चिमणी मस्त मोठ्या साईजची आहे, बघू शकता. आणि कवटाने भरलेली आहे ती, बघू शकता. दुसरा पण मस्त की कवटाने भरलेला आहे. माल बघा कसा माल आहे.
आजच निघताय.
तर बघूया या वर्षाची
आता आपण चिमणी टाकून घेऊया. चिमणी टाकूया.
शेवटची स्टेप आणि फायनली आपला कालवण रेडी.
रेडी.
तर या तुम्ही पण खायला आणि मी पण खाऊन घेतोय. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो आज भरपूर पाऊस पडलाय, तर बघा वलगण आलेले आहे आणि मस्त की आपण एक किलो चिवणी आणलेली आहे. दाखवतो तुम्हाला चिवणी किती मोठी आहेत एकदम. हे बघा चिवणी मस्त मोठ्या साईजची आहे, बघू शकता. आणि कवटाने भरलेली आहे ती. तर आपण याची आज बनवू रेसिपी. याला साफ करून घेतो चिवण्याला, बघूया कसा साफ करतात बघा. हा असं तोडायचा आणि इकडनं पकडून हा खेचायचा, आस्ते आस्ते खेचते, काटा बिटा लागायला नको.
भरलेली आहेत की नाही?
तर ही बघा ही त्यांची अंडी. आणि माझा हात जरा काम नाही करे, हातावर लागलेला आहे माझे. आणि असा खेचून काढायचा. आणि हा बघा ही आहेत अंडी आणि हे बाकी काढून टाकायचं.
म्हणजे पेर ना.
हां, ही अंडी म्हणजे प्ले पेर. हे बघा बघा मस्तपैकी कावटाने भरलेले आहे, काम पच्चीस एकदम. आणि लगेच हा दुसरा इकडं बघा. तर मगाशी जरा आपला हात साफ नव्हता झाला, तर आता <clears throat> idea भेटली आपल्याला कसा करतात साफ.
बघू शकता दुसरा पण मस्त की कावटाने भरलेला आहे. माल बघा कसा माल आहे,
कडक कडक.
कडक. तर अशीच ही सगळी पाटापट साफ करून घेतो आणि मग आपण जाऊ डायरेक्ट रेसिपी बनवायला. तर बघू शकता मस्त की आपली चिवणी साफ करून झालेली आहे. अरे वा, कसली पेरीची आहे एकदम काम पच्चीस. फक्त दोनच आपले फॉल्टी निघलेले आहे, त्याच्यात पेर नाही. तर जाऊ द्या, का हाताची बोटा सारखी नसतात, एखादा निघतं फॉल्टी. तर ठीक आहे, आता मस्त का आपण याची रेसिपी बनवूया. तर फायनली कोमल रेडी आहेस ना?
हो.
तर बऱ्याच दिवसांनी आज कोमल रेसिपी बनवते. त्या दिवशी आईने बनवली शेवलांची. आणि मस्त की लसूण चेचून घेऊया, कारण आपली त्रिना या बारकी आहे ना, ती कधी पण उठते, त्याच्यामुळे आपले रेसिपीचे ब्लॉग अधुरे राहतात. म्हणून मी त्या दिवशी आईला बनवायला सांगितली शेवलांची भाजी. कोमल तुला नाही ना शेवलांची भाजी बनवता?
नाही.
तर आता आज येईल नाही.
हो.
लसूण चेचून घेते आता.
आपला लसूण चेचून झालेला आहे. आता आपण बनवायला सुरुवात करूया.
तर कोमल याच्यात काय काय लागतंय?
हळद, मीठ, मसाला,
आणि लसूण
लसूण. आधी आपण लसूण टाकलेला आहे. आता तेल टाकू. आता आपण हळद टाकून घेऊया.
किती चमचा टाकलास? एक चमचा हळद आणि आपला घरगुती मसाला.
मसाला,
यंदा नवीन आहे ना आपला,
नवीन मसाला आहे. मी दोन चमचे टाकलेले आहेत.
तिखट आहे का कोमल यंदाचा मसाला आपला?
आता बघूया.
म्हणजे आजच मुहूर्त आहे.
मूर्त आजच मूर्त आहे.
तर बघूया या वर्षाची.
आता आपण चिमणी टाकून घेऊया.
तर आधी चिवणी नको कोमल, तर आधी पाणी टाक, कारण त्यांची अंडी आहेत ना ती हे होती. तर आपण एक तांब्या पाणी टाकून घेऊया. तर पूर्ण एक तांब्या कोमलने पाणी ओतलेलं आहे आणि ओकोला येईस्तोवर थांबू आपण आणि मग हे चिमणी टाकू. कारण काय हे अंडे आहेत ते आ म्हणजे आधी अंडे आहेत नाही ते आधी टाकले तर फुटतील, बरोबर आहे, म्हणून आपण नंतर टाकू. कोमल बरोबर ना? कोमल किती यंदा बनवत असे? याच्या आधी कधी बनवलीस?
बनवतील ना.
तर हां बनवलीस मागे आत्याकडे असताना बनवलेलं आपण.
तर यावर्षी जरा लवकरच आलेले आहेत, बरोबर कोमल?
आणि त्याच्यात मला उपवास आहे आज, तर आज काय मला खायला भेटणार नाही, त्याच्यातून काढून ठेवणार आहे मी.
मग आता तू दोन तीन काढून ठेव. हो काय, काढून ठेव, कारण काय आहे नाही तर तुला माहीत आहे मी फिनिश करेन. तर कोमलला आज सोमवार, बरोबर आहे? तर सोमवार आहे आणि उद्या मंगळवार, तर दोन दिवस हे पुरतील काय मला तरी? हा, तर बघूया, तिथपर्यंत आपण ठेवलं आहे मस्त की झाकण ठेवलं आहे याच्यावरती. तर फायनली आपल्या कालवणाला उकोला आलेला आहे, बरोबर ना कोमल?
हो.
तर आता आपण टाकून याच्यात एक एक चिवणा आणि नीट टाक, कारण ही चिवणी मस्त की भरलेली आहेत.
चिमणी.
तर बघू शकता. आणि कोमलने मस्त की दोन पाण्यात धुतलीत आणि ठेवलीत त्यांना पोहत लास्ता पोहंडा त्यांचा. तर कोमल खाणार ना आज?
आज उपवास ना,
अरे उपवास सोमवार, आज मी दायना उडवणार आणि उद्या डाब्यावर पण नेलो कोमल मी.
मला चार ठेवलीत भरलेली
<laughs> तुला चार हो काय, चालेल ठेव आता, काय बोलशील बुधवारी.
बुधवारी खायला डायरेक्ट.
चाल चालेल ठेव, पण हे बनवून ठेव, नाही तर यांची चव जाईल. काय करशील, फ्राय करशील का कालवण?
फ्राय फ्राय
फ्राय पण मग नंतर बनवून ठेव. आता आपण हे आहेत ते बनवून घेऊया. बघा मस्त की कोकोला आलेला आहे. आणि आता याच्यात टाकायचं फक्त आपल्याला मीठ आणि शेवटला कोथिंबीर.
मीठ आणि कोथिंबीर.
आपल्याला सर्वेशच्या बड्डेला पण जायचं कोमल.
हो,
सर्वेशने खास आपल्याला बिर्याणी खायला बोलवले आज. त्याच्या सर्वेश भावाचा आला आज वाढदिवस आणि आज आहे सोमवार, तर त्यांनी मस्त की व्हेज बिर्याणी बनवले, ते आपल्याला खायला बोलवलेले आहे. तर जाऊ आपण त्याच्या वाढदिवसाला, तिथपर्यंत आपले आहेत ती रेसिपी बनवूया आपण. आज काय जेवायला भेटणार नाही मला, डायरेक्ट जेवायला उद्या. पण आता ही मच्छी आहे फ्रेश, ती फ्रेशच बनवली बरी, कारण नंतर ती दुसऱ्या दिवशी बनवला एवढी ॲक्टिव्ह नाही. आपली ताजी तवतवीत खायला मजा येते एकदम. तर बघा आपला व्हिडिओ कंटिन्यू.
मस्तपैकी उद्या सकाळी भाकऱ्या बनवू आणि मस्तपैकी खाणार तुम्ही.
मस्त की खाऊ आणि तुला दाखवीन हो खाताना मी.
हां, तुम्ही दाखवा मला.
मग शंभर टक्के तुला चट लागेल का नाही सांग?
मी मटर पनीरची भाजी खाय मी मटर पनीरची भाजी खाणार आहे.
पण तुला चट लागेल का नाही? चट लागेल असू दे.
उद्या मंगळवार आहे,
पण कोमलला आपल्या गावदेवीचा उपवास असतो, मला नसतो, पण कोमलला मी उद्या चट लावीन खाताना. तर बघा आपला व्हिडिओ कंटिन्यू.
पण मी चार ठेवलीत ना मला बुधवारी खायला.
मस्त की हो, पण बुधवारी मानव दे हो एक तरी खावायला याची. तर फायनली आपली टिनू उठलेली आहे आणि तिची झोप पुरी झालेली आहे. तर बु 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 मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली? हा झोपली होती ती, आत्ता जस्ट उठलेली आहे. याच्यामुळे आपल्याला जास्त रेसिपीचे ब्लॉग बनवता येत नाही. छोटे आहे, आत्ताशी ती नऊ महिन्याची आहे, त्याच्यामुळे ती रडते, म्हणून मी रेसिपीचे ब्लॉग जास्त बनवत नाही. याच्यानंतर आपण बनवू है ना टिनू? बनवायचे ना?
तर बघूया आता कोमलची वाट बघूया आता काय करते. जेवण आपला होईल आता, तसा मला आता ऐंशी टक्के झालेला आहे आपला, फक्त आपल्याला कोथिंबीर टाकायची आहे. तर त्रिनू आपली मम्मीला शोधते मगातपासून, तर फायनल त्याची मम्मी भेटलेली आहे तिला आणि बघा कसली खुश झालेली आहे. बघ इकडं तिची मम्मी लागतं, मम्मी निसते तिला.
मम्मी पाहिजे तिला, मम्मी मम्मी पाहिजे ना.
झाले आता कोमल कितपर्यंत राहिला आपला, किती राहिलाय
झालं आता, फक्त मीठ टाकायचं आहे, कोथिंबीर थोडीशी,
मीठ आणि तर कोथिंबीर पण आपल्या तर जराशीच होती, तर टाकून घ्या, बस होईल आपल्या तेवढी.
थोडीशीच आहे कोथिंबीर पण.
तर आपलं फक्त मीठ टाक.
आता आपण चवीनुसार मीठ टाकूया.
तर कोमलला चाकतान पण नाही हवाचा. हा कोमल, तिखट आहे का आलनी आहे का खार आहे.
हो, कोथिंबीर टाकूया वरून.
शेवटची स्टेप आणि फायनली आपला कालवण रेडी.
रेडी.
अजून एक दोन मिनटं ठेवशील काय?
हां, दोन मिनिटं.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, हा आहे दुसरा दिवस आणि मस्त की सकाळ सकाळ कोमलने भाकऱ्या केलेल्या आहेत आणि आपली कालची चिवणी. तर काल गेलो होतो आपण सर्वेशच्या बड्डेला, त्याच्यामुळे काय काल खाली नाही. तर आता आज मस्त सकाळ सकाळ बसलो खायला आणि बघा मस्त की अंड्यांचे आहेत. तर पहिले आपण अंडे खाऊन बघूया. हम्म, एक नंबर. भाकरीशी खाऊन बघू थोडे. आणि आमची माई पण सज्ज झालेली आहे खायसाठी, पण ती आंघोळ नाही केलेली म्हणून तिला दिला नाही भाकरी खायला. एक नंबर झाला, पण मसाला कोमल असा तिखट आहे, मस्त लाल आहे. यंदाचा नवीन मसाला आहे, पण भारी झाला एकदम मसाला.
नवीन मसाला आहे ना.
तर या तुम्ही पण खायला आणि मी पण खाऊन घेतोय. आणि इकडे आमची माई पण आलेली आहे खायला. तर कसा वाटला व्हिडिओ आजचा सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या अशा नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. तर या जेवायला तुम्ही पण आणि मी पण जेवून घेतो. Bye bye.